Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद. प्रभू महान आहे प्रियानो. आजच्या वचनाकडे आपण लक्ष केंद्रित करूया. आजचं वचन आम्हाला पाहायला मिळतं की यशया याचा त्रेचाळीसावा अध्याय आणि पाचव्या वचनामध्ये देवाचं वचन सांगतं की भिवू नको, कारण मी तुझ्याबरोबर आहे. मी तुझा वंश उगवतीकडून आणि मावळतीकडून तुला मी एकवट करीन. प्रियानो, मला सांगू द्या, बायबलमध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणलं तरी चालेल किंवा खूप वेळा प्रभूने हे वचन आम्हाला दिलेलं आहे की भिवू नको, कारण मी तुझ्याबरोबर आहे. प्रियानो, मला सांगू द्या, प्रभूला माहिती आहे आम्ही मनुष्य आहोत. आम्ही आम्ही मनुष्य जीवन जगत असताना परिस्थिती आली, अडचणी आली, समस्या आल्या, आम्ही घाबरून जातो. म्हणून प्रभूने हे वचन, हे अभिवचन आम्हाला देऊन ठेवलेले आहे की भिवू नको, कारण मी तुझ्याबरोबर आहे. प्रियानो, मला सांगू द्या, या युगाच्या समाप्तीपर्यंत तो प्रभू आमच्याबरोबर आहे. तो प्रभू आम्हाला कधी सोडत नाही, तो प्रभू आम्हाला कधी टाकत नाही, कारण त्याची दया सनातन आहे, कारण त्या प्रभूचं आमच्यावर प्रेम आहे. प्रियानो प्रियानो मला सांगू द्या, सैतान आमच्या जीवनामध्ये हल्ले करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या जीवनामध्ये त्या प्रसंग, काही गोष्टी आणण्याचा प्रयत्न करतो की ज्याच्याद्वारे आपण घाबरून जावं, ज्याच्याद्वारे आम्ही परमेश्वराचा अवमान करावा, ज्याच्याद्वारे आम्ही देवापासून दूर जावं प्रियानो. परंतु मला सांगू द्या, त्या प्रभूचं आमच्याकडे लक्ष आहे. प्रियानो, मला सांगू द्या, योबाच्या पुस्तकामध्ये जर आम्ही पाहिलं, योबाचा दुसरा अध्यायामध्ये आणि त्या पूर्ण अध्याय जर आम्ही वाचलं तर त्या ठिकाणी आम्हाला एक गोष्ट पाहायला मिळते की सैतान जो आहे तो योबाच्या भोवती फिरत होता. योबाकडे त्याचं लक्ष होतं आणि योबाला कशा पद्धतीने देवापासून दूर न्यावं हे तो पाहत होता प्रियानो. परंतु मला सांगू द्या, तो प्रसंग पाहत होता, तो क्षण पाहत होता की कशा पद्धतीने तो योबाच्या जीवनामध्ये प्रवेश करू शकतो. परंतु मला सांगू द्या, त्या ठिकाणी योबाच्या जीवनाभोवती देवाचं संरक्षण होतं, त्याचं कुंपण होतं. आणि तिथे एका वचनाकडे मला तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस सैतान प्र परमेश्वराकडे आला आणि त्याला सांगितलं की जो योब आहे तो तुझं भय धरतो, ते भय ह्याच्यासाठी धरतो की तू त्याचं संरक्षण करतो, त्याच्या सगळ्या गोष्टी तू त्याला आशीर्वादित केलेल्या आहे. परंतु मला सांगू दे प्रियानो, त्या ठिकाणी प्रभू परमेश्वर त्या सैतानाला कहा काय म्हणाला? परमेश्वर सैतानाला म्हणाला योब दोन सहामध्ये की पहा, तो तुझ्या हाती आहे, त्याची प्राणहानी मात्र करू नको. स्वतः परमेश्वराने योबाला सैतानाच्या हाती दिलं. प्रियानो, मला सांगू द्या, तिथे त्याची परीक्षा होती.
या ठिकाणी असं नाही की योबावर देवाचं प्रेम नव्हतं, प्रेम होतं प्रियानो, परंतु योबाची विश्वासाची परीक्षा त्या ठिकाणी होती. स्वतः परमेश्वर त्या ठिकाणी योबाला सैतानाच्या हाती दिला आणि त्याला चेतावणी जणू दिली की त्याची प्राणहानी करू नको. प्रियानो, मला सांगू द्या, आमच्या जीवनात कोणतेही प्रसंग, कोणत्याही गोष्टी प्रियानो देवाच्या योजनेशिवाय घडत नाही. जीवनाच्या देवाच्या योजनेशिवाय आमच्या जीवनात कुठलीच प्र परिस्थिती अशी येत नाही प्रियानो. आम्हाला फक्त एक गोष्ट करण्याची गरज आहे, त्या प्रभूकडे लक्ष लावून त्या प्रभूवर लक्ष केंद्रित होण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस आम्ही लक्ष केंद्रित करतो प्रियानो, तो प्रभू आम्हाला त्याची कृपा देतो, तो प्रभू आम्हाला सहाय्य करतो, तो प्रभू आम्हाला सांभाळतो. आम्हाला फक्त त्या प्रभूकडे आपलं लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस आम्ही ते करतो प्रियानो, आम्हाला सांगू द्या, तो प्रभू आम्हाला कधीच सोडत नाही. तो प्रभू युगाच्या समाप्तीपर्यंत आमच्या बरोबर आहे. या यशयाच्या त्रेचाळीसाव्या अध्यायामध्ये काही त्याच्या वचनामध्ये जर आम्ही पाहिलं दुसऱ्या वचनामध्ये की जलातून चालशील तेव्हा मी तुझ बरोबर असेल, नद्यातून जाशील तेव्हा त्या तुला बुडणार नाहीत, बुडवणार नाहीत, अग्नीतून चालशील तेव्हा तू भाजणार नाहीस, ज्वाला तुला पोळणार नाही. प्रियानो, मला सांगू ते आमच्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगामध्ये जलातून चालशील म्हणजे खरं खरं पाणी नाही प्रियानो, ते जल म्हणलेलं संकट असेल, ते जल म्हणलेली समस्या असेल, ते जल म्हणलेलं अडचणी आमच्या जीवनात असतील प्रियानो, ते ज्वाला मला सांगू द्या, ते अग्नी, असे काही प्रसंग आमच्या जीवनामध्ये येतात प्रियानो की ज्या वेळेस आम्ही पूर्णपणे त्या परिस्थितीतून भाजून निघतो, आम्हाला वाटतं की नाही, काहीच आशा नाही, काहीच गोष्टी मला दिसत नाही. परंतु मला सांगू द्या, त्याही स्थितीमध्ये प्रभू म्हणतो की मी तुझ्या बरोबर आहे, तुला कुठलीच गोष्ट बाधा होणार नाही, तुला कुठलीच गोष्ट हानी होऊ शकणार नाही, कारण मी तुझ्या बरोबर आहे. कारण तो प्रभू म्हणतो की मी परमेश्वर तुझा देव, मी इस्राएलाचा पवित्र प्रभू तुझा त्राता आहे. आणि त्या ठिकाणी तो आमचा त्राता, तो आमचा उद्धारकर्ता देव आहे. तो आम्हाला असंच सोडून देणार नाही प्रियानो. तो युगाच्या समाप्तीपर्यंत आमच्या बरोबर असणारा परमेश्वर. मला सांगू द्या, इस्रायल राष्ट्र ज्यावेळेस मिस्रातून निघालं प्रियानो, त्यांच्या पुढे तांबडा समुद्र होता. आणि तांबडा समुद्र असताना प्रियानो मला सांगू द्या, त्या ठिकाणी त्या तांबड्या समुद्रामधून परमेश्वराने त्यांच्यासाठी मार्ग मार्ग दाखवला. तो तांबडा समुद्र वेगळा झाला प्रियानो, त्यांच्यासाठी रस्ता तयार झाला प्रियानो. हे किती अशक्य आणि अद्भुत आहे. परंतु मला सांगू द्या, ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे आपलं लक्ष लावतो, ज्यावेळेस आम्ही प्रभूवर अवलंबून राहतो प्रियानो, तो प्रभू आम्हाला त्याची कृपा देतो, तो प्रभू आम्हाला सांभाळतो प्रियानो. तो आम्हाला कधी सोडत आणि टाकत नाही. परिस्थिती काही असू द्या, परिस्थिती आमच्या विरोधात असेल प्रियानो, कदाचित गोष्टी आमच्या हातातून निघून गेल्या असतील, कदाचित निराशेने आम्ही त्रस्त झालेलो असेल प्रियानो, कदाचित आम्हाला काही आशा वाटत नसेल प्रियानो, परंतु मला सांगू द्या, आमच्या देवाकडे आमच्यासाठी चांगली योजना आहे. परिस्थिती काही असू द्या, त्या सर्व परिस्थितीमधून तो प्रभू आम्हाला बाहेर काढण्यासाठी समर्थ आहे. आम्हाला फक्त त्याच्याकडे लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. आम्ही आमचं लक्ष ज्यावेळेस त्याच्याकडे लावतो प्रियानो, तो प्रभू आम्हाला त्या सर्व परिस्थितीतून बाहेर काढतो प्रियानो. योबाला परमेश्वराने तसंच सोडलं नाही प्रियानो. मला सांगू द्या, त्याला दुपटीने आशीर्वादित, जेवढ्या काही गोष्टी त्यांनी त्याच्या जीवनामध्ये गमावल्या त्याच्या दुपटीने प्र परमेश्वराने त्याला आशीर्वादित केलं प्रियानो. मला सांगू द्या, परिस्थिती काही असू द्या, आज परिस्थिती तुमच्या हातात नसेल, तुम्हाला गोष्टी संपलेल्या वाटत असतील, तुम्हाला आशाला वाटत नसेल, परंतु मला सांगू द्या, त्या देवाकडे तुमच्यासाठी चांगली योजना आहे. योग्य समय आला तो प्रभू गोष्टी त्याच्या हातात घेईल आणि गोष्टींचा ताबा घेईल प्रियानो. मला सांगू द्या, तो सैतान जरी योबाच्या जीवनात प्रवेश करून त्याला त्याचा नाश करायला प्रयत्न करत होता, परंतु मला सांगू द्या, त्या स्थितीमध्ये सुद्धा परमेश्वराने योबाला सोडलं नाही प्रियानो. तो प्रभू आमच्या बरोबर आहे, तो प्रभू आमची काळजी घेतो प्रियानो. कारण पेत्र पाचमध्ये देखील देवाचं वचन सांगतं, त्या ठिकाणी प्रभूचं वचन सांगतं की त्याच्यावर तुम्ही आपली सर्व चिंता टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. तो प्रभू आमची काळजी आहे, त्या काळजी घेतो प्रियानो, त्या प्रभूला आमची काळजी आहे. आम्हाला घाबरण्याची गरज नाही. आमच्या सर्व गोष्टी त्या प्रभूच्या हातात देऊया आणि त्या प्रभूवर अवलंबून राहूया प्रियानो. आपण प्रार्थना करू. स्वर्गीय पित्या, तुला धन्यवाद देते, तुझी स्तुती करते प्रभू. आम्हाला तुझी कृपा दे आमच्या जीवनाच्या प्रत्येक प्रसंगामध्ये तुझ्यावर अवलंबून राहण्यासाठी. ओ माझ्या देवबाप्पा, आम्ही आमचं लक्ष तुझ्याकडे लावण्यासाठी तुझी कृपा दे. आमच्या या प्रसंगामधून, ज्या कुठल्या प्रसंगातून आम्ही जात आहोत प्रभू, त्या प्रत्येक प्रसंगामध्ये तुझी कृपा, तुझं साह्य आम्हाला पुरव. आम्ही आमचं लक्ष तुझ्याकडे लावतो. आम्हाला तुझी कृपा दे प्रभू, की आम्ही तुझ्यावर अवलंबून राहावं प्रभू. यासाठी आम्हाला सहाय्य कर. आमचे प्रत्येक अशक्तपणा आम्ही तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. तू आम्हाला सहाय्य कर, तुझी कृपा दे. तुझ्या अभिवचनाबद्दल आम्ही तुझे आभार मानतो प्रभू. सर्व गौरव प्रभू तुला देते. येशूच्या नावात ही प्रार्थना विनंती करते म्हणून तो ऐक. आमेन. Praise the Lord. भिवू नका, कारण निश्चित तो प्रभू आमच्या बरोबर आहे. तो प्रभू आम्हाला कधी सोडत नाही, टाकत नाही. हालेलुया. जो इस्रायल राष्ट्राबरोबर चालला तोच परमेश्वर आमच्याबरोबरही चालतो. परिस्थिती निघून जाईल आणि आमच्या जीवनामध्ये अद्भुत साक्ष घडतील प्रियानो. Praise the Lord. Hallelujah.